धैर्यशील मोहिते पाटलांना खासदार का व्हायचंय? रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी गेल्या पाच वर्षात खासदार म्हणून काय केलं नक्की? आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या, आमच्या एखाद्या धनगराच्या, एखाद्या बेरडाच्या, एखाद्या फासेपारध्याच्या या माढा लोकसभेमध्ये बहुसंख्येनं राहणाऱ्या मेंढपाळाच्या घरामध्ये जाऊन त्याच्या अडीअडचणीवरती एखादी परिषद घेतली, त्याच्या अडीअडचणीवरती या देशाच्या संसदेमध्ये एखादा प्रश्न विचारला, याचा ऑडिट या खासदाराला तुम्ही विचारणार का नाही? याचं ऑडिट या खासदाराला तुम्ही उद्याच्या निवडणुकीत विचारा, त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं तर त्याला तुम्ही अवश्य मतदान करा. आमच्या ओबीसी विजयंतीचं सामाजिक न्याय हक्काचं आरक्षण ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये चॅलेंज केलं जात होतं त्यावेळी आमचा लोकप्रतिनिधी नक्की काय करत होता? आम्ही आंदोलनं करत होतो, आम्ही मोर्चे काढत होतो, आम्ही गव्हर्नमेंट समोर आक्रोश व्यक्त करत होतो, त्यावेळी आमचा लोकप्रतिनिधी झोपला होता का? कुठं होता हा रणजित सिंह निंबाळकर आणि कुठं होते हे धैर्यशील मोहिते पाटील? का व्हायचं यांना खासदार? स्वतःची संपत्ती वाचवण्यासाठी, स्वतःचा मान मरातबा आणि घराणेशाही चालवण्यासाठी? आणि याच प्रश्नांचं उत्तर या माढा लोकसभेमधल्या अकरा लाखापेक्षा जास्त ओबीसी विजयंती, दलित, मायनॉरिटी, मुस्लिम, अल्पसंख्याक या सगळ्या लोकांच्या न्याय हक्काच्या अधिकारावरती एका गरीब कुटुंबामधला, शेतकऱ्याच्या कुटुंबामधला Laxman Hake या प्रश्नांची उत्तरं कुठल्याही डायसवरती विचारायला तयार आहे. हे आव्हान या मोहिते पाटलांनी आणि निंबाळकरांनी घ्यावं, एवढीच माझी विनंती.